स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला जेव्हा संपूर्ण शहर देशभक्तीच्या रंगात रंगत होतं, तितक्यात एका 8 वर्षीय मूकबधीर चिमुकल्याच्या जीवनातील एक कठीण प्रसंग सुरू झाला. दिशाभूल झालेला तो निमझरी नाक्यावर पोहोचला. निरागस डोळ्यांमध्ये भीती आणि चेहऱ्यावर असहाय्यतेची छटा. कोणाचा नाही, काही बोलूही शकत नाही अशी अवस्था. बाबूजी शॉपचे मालक हर्षल अग्रवाल यांनी त्याला पाहताच मनाला चटका बसला. त्यांनी क्षणाचाही विलंब न लावता पोलीस स्टेशनला धाव घेतली. तिथून सुरू झाली खरी मानवी संवेदनशीलतेची परीक्षा. PSI Hemant Khairnar यांनी चिमुकला मूकबधीर असल्याचे लक्षात घेत शक्कल लढवून परिसरातील मूकबधीर शाळांशी संपर्क साधला. शोध घेत घेत प्रियदर्शिनी मूकबधीर विद्यालयाचा धागा लागला. शिक्षक आशिष गजानन भावे यांनी तात्काळ ओळख पटवून दिली आणि लगेचच पालक निलेश शिवाजी पाटील यांना कळवण्यात आलं. क्षणभरात पोलीस स्टेशनमध्ये एक भावनिक क्षण घडला. लहानग्याला पाहताच वडिलांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले, तर चिमुकल्यालाही आपल्या उबदार कवेत घेताच त्याला समाधान मिळाले. या घटनेतून एक गोष्ट अधोरेखित झाली: संवेदनशीलता, तत्परता आणि मानवी मूल्य अजूनही आपल्या समाजात जिवंत आहेत. पोलीस, नागरिक आणि शिक्षकांच्या या संयुक्त प्रयत्नांमुळे एक हरवलेल्या चिमुकल्याला पुन्हा आपल्या घराचा मार्ग मिळाला आणि स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला एक छोट्या हृदयाला पुन्हा स्वातंत्र्याची गोड अनुभूती मिळाली. Majha Khandesh News bureau, Shirpur.
आज संध्याकाळी सुमारे 8 वाजताच्या सुमारास एक मुलगा वयवर्ष 6 वर्षे हा शहादा रोड समोरील न्यू बाबूजी शॉप मॉल समोर असल्याचे हर्षल अग्रवाल यांनी सांगितले. त्याप्रमाणे मुलाला शिरपूर पोलीस ठाणे येथे बोलावून सदर मुलाला विचारपूस करत असता सदर मुलाला बोलता येत नसल्याने तर त्याविषयी माहिती काढली असता सदरचा मुलगा हा प्रियदर्शनी मूकबधीर विद्यालय येथे शिकत असल्याचे समजले. तेथील शिक्षक नामे आशिष गजानन भावे यांच्याशी संपर्क केला व त्यांनी त्यांच्या पालक नामे निलेश शिवाजी पाटील यांच्याशी संपर्क केल्याने आज रोजी ते शिरपूर पोलीस स्टेशन येथे आल्याने सदर मुलास त्याच्या पालकांच्या ताब्यात देण्यात आलेले आहे.